नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता ऋतुजाचा नवरा पण बारशाला आलेला असतो आणि आता बारशाचा कार्यक्रम छान झाला असं तो म्हणू लागतो. तेव्हा शशिकला म्हणते, मी सगळी तयारी करून घेतली यांच्याकडनं, आणि असं म्हटल्यावर सगळेजण हसू लागतात. इकडे मात्र रायाला ऋतुजाच्या नवऱ्यावर संशय असतो, त्यामुळे आता मंजिरी त्याला विचारते की काय झालं राया, तर राया म्हणतो नाही काहीच नाही, आणि असं म्हणून तो आता विषय टाळून देतो. इकडे मात्र सगळा प्रकार जयच्या लक्षात आलेला असतो, त्यामुळे आता तो त्याला ब्लॅकमेल करतो. तेव्हा मात्र तो म्हणू लागतो की प्लीज तुम्ही माझ्या बायकोला हे सांगू नका, त्या औषधाचा वापर तुम्ही घरामध्ये कोणावर करत तर नाहीये ना? तर जय म्हणतो नाही, मी घरात कोणावर करत नाही. आणि इतक्यात मात्र जीजी हे सगळं ऐकते आणि विचारते की कुठलं औषध, आणि हे ऐकून मात्र आता दोघेही जण प्रचंड घाबरतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र कार्यक्रमामध्ये मंजिरीचा पहिला डान्स असं म्हणून सगळेजण तिला चेअरअप करतात. तेव्हा मात्र मंजिरी डान्स करायला सुरुवात करते, परंतु अचानक तिला चक्कर येते आणि तिला श्वास घ्यायला खूप त्रास होऊ लागतो. त्यामुळे तिला अर्जंटली हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतात. परंतु आता सिस्टर सांगू लागते की डॉक्टर त्यांच्या पल्सच हाती लागत नाहीये. त्यामुळे आता घरातील सगळेजण खूपच घाबरून जातात आणि आता मंजिरीची तब्येत ही खूपच सिरियस झालेली असते. त्यामुळे आता रायाला प्रचंड त्रास होतो आणि मंजिरीच्या तब्येतीला जो कारणीभूत आहे तो मात्र आता सगळ्यांना फसवत आहे हे रायाच्या लक्षात येतं. त्यामुळे आता राया सगळ्या कुटुंबासमोर त्याचा खरा चेहरा आणणार असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.